आता थंडीचा सीझन पण चालू झालेला आहे. थंडी खूप प्रमाणात पडते आणि थंडीमध्ये हरभऱ्याचं प्रमाण जास्त असतं, हरभरा खूप येतो. तर मी हा बनवला आहे HarbharaChaat. हा बघा, असा बनवायचा HarbharaChaat. हा खूप छान लागतो, गरमागरम खायचा असतो. तर chaat आपल्याला खूप छान लागतो. आणि त्याच्यावरती मी तुम्हाला पापड सुद्धा भाजून दाखवलाय, तो पापड आपण घालायचा. चला तर आता तुम्हाला ही रेसिपी तुम्हाला मी दाखवते, chaat कसा तयार करायचा. मी प्रतिभा भार्गव कदम आज दाखवते तुम्हाला HarbharaChaat. आज मी हरभरा अर्धा किलो आणला आहे आणि तो असा सोलून घ्यायचा. याला थोडा सोलायला वेळ लागतो, पण हा chaat खूप छान लागतो आणि गरमागरम खायचा असतो. हे बघा, अशा अर्धा किलोचे मी हे सगळे सोलून घेतले हरभरे, अशा प्रमाणात असे सगळे सोलून घेतले. हे बघा, एवढं बाउल भरून झालेलं आहे हरभरा. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे, छान धुवून घ्यायचे याला. हे बघा, अशा प्रकारे हे एक 2-3 पाण्यामध्ये आपण धुवून घेतले आणि मी ते कुकरमध्येच लावणार आहे, छोट्या कुकरमध्ये. कुकरमध्ये घेतले आणि ह्याच्यामध्ये आपण मी आता 1-1.5 ग्लास पाणी घालते आणि थोडं तेल घालायचं, 1-2 चमचे, म्हणजे पाणी वरती येत नाही. आणि चवीनुसार थोडं मीठ घालायचं आणि झाकण लावून एक गॅसवरती ठेवूया आपण. आणि 3 ते 4 शिट्या करून घ्यायच्या ह्याच्या, कारण तो शिजला पाहिजे छानपैकी. आपण त्याच्या 3 ते 4 शिट्या करून घेऊया. बघा, अशा प्रकारे ह्याच्या शिट्या चालू झाल्या. आता एक आपण 3 ते 4 शिट्या करून घ्यायच्या, म्हणजे तो हरभरा छान शिजला जातो. गॅस बंद केला, 4 शिट्या झाल्या. नंतर एका चाळणीमध्ये आपण हरभरा ओतून घेऊया, त्यातलं पाणी काढून टाकायचं. बघा, अशा प्रकारे हे सगळं आपण नितळून घ्यायचं आणि थोडं थंड होऊन द्यायचं. साफ पाणी सगळं नितळलं की आपण एका साईडला काढून घेऊया. हे पाणी घेणार नाहीये मी, पाणी आपण टाकून द्यायचं. तुम्हाला जर सूप करायचं असेल तर याचा सूप सुद्धा करू शकता. आता मी घेतले 2 कांदे, मीडियम साईजचे 2 कांदे बारीक चिरलेले, कोथिंबीर घेतली थोडी, 1-2 टोमॅटो घेतलेत आपण आणि लसूण घेतले, लिंबू घेतले, अर्धा लिंबू घेतला, 10 ते 12 पाकळ्या लसणीच्या घेतल्या. आणि संपूर्ण आपण हे कच्चच घालायचं आहे, फक्त लसूण फोडणीला द्यायचे. तर मी एका साईडला आता गॅसवरती गॅस चालू करते. पहिला आपण पापड भाजून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे जाळीवरती हे पापड छान असे भाजून घ्यायचे. हे उडदाचे पापड आहेत.
ते छान लागतात आणि असे छान असे कुरकुरीत असे भाजून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे हे भाजून घ्यायचे जाळीवरती आपण. हे बघा, हे पापड घेतलेत मी, उडदाचे पापड आहेत. हे 2 पापड मी घेतले, ते आता असे छान असे भाजून घ्यायचे. ते आपण वरून टाकायचे चाटवरती, म्हणजे ते chaat छान लागतो आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे छान असे भाजून घ्यायचे दोन्ही साईडने, म्हणजे तो कुरकुरीत पापड होतो. असे भाजून घेतले 2 पापडे. आणि गॅसवरती आपण पॅन ठेवूया. आता पॅनमध्ये आपण तेल जास्त नाही घालायचं, 1-2 चमचे तेल घालायचं. 2 चमचे तेल घातलं, ते छान गरम करून घ्यायचं. इकडे 10 ते 12 पाकळ्या मी लसणीच्या घेतल्या आहेत, त्या अशा ठेचून घ्यायच्या थोड्या. तुम्हाला कापून बारीक पाहिजे तर कापून सुद्धा घ्यायच्या किंवा अशा ठेचून घ्यायच्या, कारण लसूण दाताखाली आला की खूप छान chaat लागतो. अशा प्रकारे आता हे छान असा ठेचून घ्यायचा आहे बघा. आणि तेल आपलं गरम झालंय, त्याच्यामध्ये संपूर्ण लसूण घालून घ्यायचं आणि लसूण लालसर होईपर्यंत आपण त्याला छान असं परतवून घ्यायचा. हे बघा, अशा प्रकारे हा लसूण छान परतला जातो. असा लसूण छान परतवून घ्यायचा. असा लसूण परतवून झाला की त्याच्यात आपण बॉईल केलेला हरभरा घालूया आणि तो सुद्धा छान असं परतून घ्यायचा. त्याला संपूर्ण लसूण लागली पाहिजे, लसूणचं चव लागली पाहिजे, म्हणून हे छान असं परतवून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे गॅस जास्त स्लो नाही ठेवायचा, मीडियम ठेवायचा आणि हे छान असे भाजले गेले पाहिजे. आणि त्याच्यावर आपण 2 मिनिटं झाकण ठेवूया, म्हणजे लसूणचा सगळा ग्रेव्ही ती आपल्या लसूण संपूर्ण चण्याला लागेल, आपल्या हरभऱ्याला, आणि ते लसूणची चव छान लागते. हे बघा, झाकण काढलं आणि आता पुन्हा एकदा परतवलं, असं छान परतवून घेतलं. बघा, छान भाजले गेलेत. हरभरा आपला छान असा भाजला गेला आणि त्याला संपूर्ण लसूण सुद्धा लागली गेली. हे बघा, असा छान भाजला गेला. आणि हरभरा कसा थंडीच्या सीझनमध्ये येतो आणि तो पौष्टिक सुद्धा असतो, म्हणून हरभरा मुद्दाम थंडीमध्ये खायचा असतो. मग ते मी याची भाजी नाही करत, याची आपण chaat करूया. याचा chaat सुंदर लागतो. आता मी एका बाउलमध्ये हा हरभरा सर्व काढून घेते. हे बघा, अशा प्रकारे काढून घ्यायचा सगळा. असा हरभरा याच्यामध्ये काढून घेतला बाउलमध्ये. थोडा मोठाच बाउल घेतलाय, म्हणजे आपल्याला बाकीचं सगळं साहित्य आहे ते त्याच्यात मिक्स करायचं आहे आणि ते कच्चंच करायचं आहे. ते काही करायचं नाही, ते कांदा वगैरे सगळा कच्चंच घालायचं आहे आपल्याला. असं बघा, छान असं थोडं थंड होऊन द्यायचा. हरभरा थोडा थंड झाला की आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालूया.
आणि हिंग, थोडा हिंग घालूया कारण हरभरा थोडा पोटाला बाधला तर म्हणून हिंग थोडासा. आणि मी कांदा लसूण मसाला घालते, 1 चमचा कांदा लसूण मसाला घालते, 1-1.5 चमचा कांदा लसूण मसाला घालते. छोटा चमचा घ्यायचा, छोटा चमचा 1.5 चमचा घालायचा. माझ्याकडे मोठा आहे म्हणून तुम्हाला सांगते छोटा चमचा घ्या. आणि अर्धा आपण लिंबू पिळून घ्यायचा त्याच्यामध्ये, लिंबाचा रस. तुमच्याकडे chaat मसाला असेल तर chaat मसाला सुद्धा तुम्ही टाकू शकता किंवा chaat मसाला नसेल तर लिंबाचा रस घालायचा. लिंबाचा रसाने सुद्धा छान लागतं, आंबट तिखट असं खूप छान लागतं. आता हे सगळा मसाला मिक्स करून घेऊया. हरभऱ्याला पूर्ण हा लागला पाहिजे बघा, अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचा. आणि आपण हे सगळं कच्चं साहित्य घ्यायचं. कांदा टोमॅटो घेतला एक मोठा आणि 2 मीडियम साईजचे कांदे घेतले बारीक चिरलेले, कोथिंबीर. हे बघा याच्यामध्ये कच्चंच घालायचं सगळं. हे असं सगळं घातलं की नंतर पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊया. कांदा वगैरे सगळं हरभऱ्याला लागला पाहिजे म्हणून हे सगळं मिक्स करून घ्यायचं. असं असं छान मिक्स झालं पाहिजे, संपूर्ण हरभऱ्याला कांदा टोमॅटो लागला पाहिजे. हे बघा अशा प्रकारे हे छान मिक्स करून घ्यायचं. आणि लहान मुलं सुद्धा हा chaat असाच आवडीने सुद्धा खूप छान खातात. आणि हे थंडीतून सीझनमध्ये मुलांना मुद्दाम हरभरा द्यायचा असतो. बॉईल करून नुसतं मीठ टाकून दिलात ना तरी लहान मुलं आवडीने खातील, म्हणून हा मुद्दाम द्यायचा असतो. आणि आपण हरभरा उकडताना आपण थोडं मीठ घातलेलं, त्यामुळे आता मी थोडंसं मीठ घातलं चवीप्रमाणे. हे असं पूर्ण आता मीठ आहे पूर्ण सगळं मिक्स करून घेते. हे बघायला सगळा मसाला वगैरे सगळा लागला पाहिजे. असं सगळं आता हा chaat तयार झालाय. हे बघा एका बाउलमध्ये मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा अशा प्रकारे हरभरा पण हरभरा, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर हे सगळं एका बाउलमध्ये काढायचं अशा प्रकारे बघा. आणि त्याच्यावरती आपण आता पापड हे करायचा. पापड घेतले मी, 2 पापड घेतले. एक पापड असा घ्यायचा पहिला, बारीक कुस्कर करून घ्यायचा, कुस्करून घ्यायचा पापड असा आणि छान वरून असा टाकायचा पापड, की chaat खूप छान लागतो. अशा प्रकारे बघा असा झाला आपला chaat, हरभरा chaat तयार. आणि हा गरम थंडीच्या सीझनमध्ये तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूप छान लागतो.